श्री Swami समर्थ, जय जय Swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी तसेच ठप्प झालेला आपला जो काही व्यवसाय आहे, बिझनेस आहे, तो पुन्हा पूर्ववत चालण्यासाठी मी तुम्हाला एकदम छान असा मार्ग सांगणार आहे, उपाय सांगणार आहे किंवा सेवा सांगणार आहे असं म्हटलं तरी हरकत नाही. खूप अगदी तुमचा कितीही छान व्यवसाय असू द्या, छोटा व्यवसाय असो, मोठा व्यवसाय असो, त्याच्यामध्ये यश येण्यासाठी आणि तो व्यवसाय व्यवस्थित चालण्यासाठी हा उपाय आहे. पहा, कोणताही व्यवसाय हा छोटा किंवा मोठा नसतो. प्रत्येक गोष्टीसाठी प्रत्येकाला कष्टच करावे लागतात. कष्टाशिवाय कोणतीही गोष्ट साध्य होत नाही. पण व्यवसायामध्ये यश मिळवण्यासाठी, व्यवसायामध्ये वृद्धी करण्यासाठी जो उपाय सांगणार आहे अतिशय महत्त्वाचा आहे. अगदी तुमचा वडापावचा गाडा असू द्या किंवा चहाची टपरी असू द्या किंवा पान स्टॉल वगैरे असू द्या किंवा तुमचं लेडीज कॉर्नर म्हणजे शिलाईचं मशीनीचं दुकान असू द्या, पार्लर असू द्या किंवा तुमचं मोठं हॉटेल असू द्या किंवा कपड्याचं दुकान वगैरे कोणतंही असू द्या किंवा केक शॉपी वगैरे, म्हणजे कोणताही तुमचा छोटा मोठा व्यवसाय असू द्या, ह्या व्यवसायामध्ये यश प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी, वृद्धीसाठी हा उपाय आहे. तर उपाय काय आहे हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचा, सर्वात प्रथम जो काही उपाय आहे हा उपाय तुम्हाला शुक्रवारीच करायचा आहे. तर आपणा सर्वांना माहिती आहे शुक्रवार हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. माता लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी शुक्रवारी आपण जे काही उपाय करतो ते उपाय निश्चित माता लक्ष्मीपर्यंत पोचतात. तर तुम्हाला प्रथम जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला तुमच्या घरातच करायचा आहे. तो उपायासाठी साहित्य काय लागणार आहे? उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक लाल कपडा किंवा लाल रंगाचा ब्लाऊज पीसचं कापड जरी घेतलं तरीही चालेल किंवा लाल कपडा वस्त्राच्या दुकानातून आणला म्हणजे जिथं पूजेचं साहित्य भेटतं तेथून आणला तरीही चालेल. एक लाल कपडा आणि एक शेंडीचा नारळ लागणार आहे. शेंडीचा नारळ म्हणजे आपण नारळ वाढवण्यासाठी किंवा चढवण्यासाठी जो नारळ घेतो, शेंडीसहित जो नारळ असतो जो आपण कलशावरती स्थापन करतो, असला नारळ आपल्याला लागणार आहे. तर काय करायचं आहे तुम्हाला, हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्ही शुक्रवारी हातपाय वगैरे स्वच्छ धुवून तुमच्या देवघरच्या समोर बसायचं, दीप प्रज्वलित करून घ्यायचं, दोन अगरबत्ती लावून घ्या किंवा धूप असेल तर धूप लावून घ्या. त्यानंतर ना तुम्हाला तो नारळ एका ताटामध्ये घ्या, प्लेटमध्ये घ्या आणि नारळ एका प्लेटमध्ये घ्या, एका पाटावरती किंवा चौरंगावरती जे वस्त्र सांगितलं लाल रंगाचं ते अंथरून घ्या. त्या वस्त्रावरती हा नारळ ठेवा. नारळाला हळद कुंकू आणि अक्षदा वाहून घ्यायच्या. एखादं फुल असेल तर फुलंही वाहून घ्या. हे वाहून झाल्याच्या नंतरनं त्या नारळाची एक गाठ देऊन पोटली तयार करून घ्यायची आहे. म्हणजे नारळ व्यवस्थित त्या कापडामध्ये गुंडाळून घ्यायचा आहे, व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित, कारण तो आपल्याला जो नारळ आहे हा नारळ आपल्याला पुढे काय करायचं ते मी सांगणार आहे. तर हा नारळ याला गाठी वगैरे देऊन झाल्याच्या नंतरनं हा नारळ तुम्हाला तुमचा जो उजवा हात आहे, उजवा हात नारळावरती असा ठेवायचा आहे. समजा इथं नारळ आहे तर नारळावरती उजवा हात असा ठेवायचा आणि कुबेर मंत्राचं पठण तुम्हाला एक जपमाळ करायचं आहे. कुबेर मंत्राचं पठण तुम्हाला एक जपमाळ करायचं आहे. त्याचप्रमाणे महालक्ष्मी महालक्ष्मी मंत्र जो आहे ओम महालक्ष्मीये नमः, ओम महालक्ष्मीये नमः या मंत्राचं पठण करायचं आहे. त्याचप्रमाणे कुबेर मंत्र ओम कुबेराय नमः, ओम कुबेराय नमः या मंत्राचं 108 वेळा पठण आणि महालक्ष्मी मंत्राचं 108 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्ही तुमच्या उद्योग व्यवसायासाठी करत असाल तर तुम्हाला तेथे कुठे करायचं आहे, जिथे तुमचा उद्योग व्यवसाय आहे तेथे करायचा आहे. पण तुमचा गाडा वगैरे आहे तर मग ते गाड्यावरती करणं शक्य नाही, तर मग घरामध्येच तुम्हाला हा उपाय करून हे मंत्र पठण वगैरे करून तो नारळ तुम्हाला काय करायचा आहे, घेऊन जायचा आहे आणि तुमच्या गाड्याच्या बरोबर वरती जो छत आहे त्या छताला लावून द्यायचा आहे. बरोबर मधोमध छताला वरती लावून द्यायचा. किंवा जर दुकान वगैरे जर असेल तर तुमच्या दुकानाच्या एंट्रन्सला जरी तो नारळ बांधून ठेवला तरीही चालेल, किंवा गल्ल्याच्या ठिकाणी जर वरती कुठे लावणं पॉसिबल असेल तर तिथे जरी लावून ठेवला तरीही चालेल. यामुळे काय होते तर कुबेर देवता आपणा सर्वांना माहिती आहे, कुबेर देवता हा धनप्राप्तीचा, यशाचा, त्याचप्रमाणे वृद्धीसाठी, उत्तरोत्तर प्रगती होण्यासाठी धनाचा देवता जर म्हटलं तर कुबेर देवता आहे. धनप्राप्तीसाठी कुबेर महाराजांची आपण जेवढी पूजा करू तेवढे धन आपल्याकडे आकर्षित होतं. त्याचप्रमाणे लक्ष्मी माता ही जी आहे, लक्ष्मी माता लाल जो कपडा आहे त्यामुळे अट्रॅक्ट होते, म्हणून आपल्याला लाल कपड्यामध्येच हे नारळ वगैरे बांधून या मंत्रांचं पठण करून आपल्याला आपल्या कामा म्हणजे व्यवसायाच्या ठिकाणी आपल्याला हा नारळ बांधून ठेवायचा आहे. आता किती दिवस ठेवायचा तर तुम्ही कायमस्वरूपी बांधून ठेवायचा. कायमस्वरूपी म्हणजे कायमस्वरूपी, ज्यावेळेस तुमच्या घरामध्ये एखादं विटाळाचं हे होईल, विटाळ होईल किंवा सुतक वगैरे एखादं येईल त्यावेळेस तो नारळ तुम्ही विसर्जित करू शकता पाण्यामध्ये आणि नंतर पुन्हा असं मंत्रोच्चार वगैरे करून पुन्हा कुबेर मंत्र, महालक्ष्मी मंत्राचं पठण करून 108 वेळा पठण करून तो नारळ पुन्हा अभिमंत्रित करून पुन्हा गाड्याला किंवा दुकानामध्ये बांधू शकता. यामुळे तुमच्या उद्योग व्यवसायामध्ये उत्तरोत्तर प्रगती होताना दिसेल आणि निश्चित तुमचा जो काही व्यवसाय ठप्प झालेला आहे, अगदी कुलूप लावलेला धंदा ही पुन्हा चालू होण्यास मदत होईल, असा हा उपाय आहे. त्याचप्रमाणे दुसरा जो उपाय किंवा जी सेवा सांगणार आहे त्या सेवेसाठी काय साहित्य लागणार आहे हेही सांगते. पहा, हे साहित्य तुम्हाला पूजेचं जे दुकान आहे ते सहजरित्या मिळून जाईल. साहित्य तुम्हाला हे आधीच आणावं लागेल, कारण कसं आहे हे बघा, आपल्याला म्हणजे यश हवं आहे, प्रगती हवी आहे, पैसा पाणी मिळवायचा आहे, तर ह्या गोष्टी आपल्याला जमाजमव करण्यासाठी थोडंसं हातपाय तर मारावे लागणार आहे. तुम्हाला लागणार आहे लाल गुंज. लाल गुंज पूजेच्या साहित्याच्या दुकानात जे साहित्य सांगणार आहे हे सगळं भेटतं. लाल गुंजा लागणार आहे, मग ते लाल गुंजा तुम्ही कितीही घेऊ शकता, 5 घ्या, 7 घ्या, 9 घ्या, 11 घ्या, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही लाल गुंजा घेऊ शकता. त्यानंतर लागणार आहे नाकेश्वर. नाकेश्वरसुद्धा तुम्हाला पूजेच्या साहित्याच्या दुकानात भेटतो. नाकेश्वर, लाल गुंजा आणि त्यानंतर तुम्हाला लागणार आहे नीलमणी. नीलमणी म्हणून जरी विचारलं तरीही पूजेच्या साहित्याच्या दुकानात भेटेल. आणि लागणार आहे एक कवडी. कवडी जर पिवळी भेटली तर अतिशय उत्तम, पिवळी नाही भेटली तर जी कोणती कवडी भेटेल ती कवडी जरी घेतली तरी चालेल. हे सर्व घरी आणायचं. घरी आणून तुम्हाला त्यावरती गंगाजल असेल तर गंगाजल शिंपडून घ्या, गोमूत्र थोडंसं शिंपडून घ्या आणि व्यवस्थित असं पुसून वगैरे नाही, पुसून वगैरे घ्या आणि हे केल्याच्या नंतर हे सर्व एका डबीमध्ये भरून ठेवायचं. डबीमध्ये भरून ठेवल्याच्या नंतर काय करायचं आहे की त्या डबीमध्ये भरून ठेवायचं. डबीत भरल्याच्या नंतर ना हळदी कुंकू अक्षदा वगैरे त्यावरती वाहून घ्यायच्या, दीप वगैरे ओवाळून घ्यायचं. त्यानंतर ना अगरबत्ती जी लावलेली आहे अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि ती जी डबी आहे ही पॅक करून तुम्हाला तुमची जी तिजोरी आहे, घरातील तिजोरी असेल तर घरातल्या तिजोरीमध्ये ठेवायची किंवा जो तुमचा व्यवसायाचा गल्ला वगैरे असेल त्या गल्ल्यामध्येही ठेवायची. आणि काय करायचं आहे, इथे कोणताही मंत्र वगैरे म्हणण्याची गरज नाही. जर म्हणायचं असेल तर कुबेर मंत्रही म्हणू शकता किंवा महालक्ष्मीचा जो मंत्र सांगितलेला आहे या मंत्राचं जरी पठण केलं तरीही चालतं. तर दर शुक्रवारी तुम्हाला काय करायचं, रोज तर तुम्ही धूप दीप अगरबत्ती ओवाळू शकता, परंतु शुक्रवारी नित्यनियमाने तुम्हाला कुबेर मंत्र त्याचप्रमाणे महालक्ष्मी मंत्राची एक एक जपमाळ दर शुक्रवारी घ्यायची म्हणजे घ्यायचीच आहे, हे विसरायचं नाही. दर शुक्रवारी तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता बहुतेक जणांच्या अशा कमेंट्स येतील, ताई किती शुक्रवार करायचे, तर पहा प्रत्येक शुक्रवारी जरी केलं तरीही उत्तम आहे. आणि तुम्हाला जर हे बघा, आपल्याला जर प्रगती हवी आहे, तर लक्ष्मी आकर्षित करायची आहे, लक्ष्मी मातेला अट्रॅक्ट करायचं आहे, कुबेर महाराजांना प्रसन्न करून घ्यायचं आहे, तर आयुष्यभर जरी केलं सेवा तरीही कमीच असते, आपल्याला माहिती आहे. कारण पैसा पाणी कुणाला नको आहे, अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकालाच पैसा हवा आहे, कारण पैशाशिवाय कुणाचं पानही हलत नाही हेही आपल्याला माहिती आहे. पैसा असेल तरच लोक सलाम करतात, पैसा असेल तरच लोक मागं पुढं फिरतात, नाहीतर तुम्हाला कुत्रंही जुमानत नाही, हेही तितकंच खरं आहे. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढेच की आपला उद्योगधंदा, आपला व्यवसाय पाणी वाढवायचा जर असेल, व्यवस्थित आपल्याला वृद्धी करायची असेल तर आपल्याला हे छोटे मोठे उपाय करत राहणे गरजेचे आहे. पण उपाय आणि सेवा करताना आपणाला जे काही कामधंदा आहे हाही करायचा आहे. फक्त हातावर हात देऊन बसलो आणि मी उपाय करतोय आणि आता माझं सर्व काही ठीक होणार आहे असं नाही. आपल्याला कामाचा स्पीडही वाढवायचा आहे आणि काम उद्योगधंदेही करायचे आहेत, तरच आपल्याला यश हे येणार आहे. पहा, अतिशय साधा सोपा असा उपाय सांगितलेला आहे, निश्चित करा, खूप प्रभावी असे उपाय आहेत. ही डबी तुम्हाला तिजोरीमध्येच ठेवायची आहे. किती दिवस ठेवायची तर कायमस्वरूपी डबी तिथेच ठेवायची. फक्त प्रत्येक शुक्रवारी ती डबी उघडायची, नंतर ना हे मंत्रांचं पठण करायचं, धूप दीप अगरबत्ती रोज रोज ओवाळायची तुम्हाला, पण डबी रोज उघडायची नाही, फक्त शुक्रवारीच उघडायची, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगत चला. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.